South Indian, Maharashtrian, Punjabi dishes सोबत टेस्ट इन एव्हरी बाईट्स. सांगलीहून येताय की सांगलीकडे निघालाय? मग आता तर इथे थांबावंच लागणार. प्युअर व्हेज जेवण व नाश्त्यासाठी एकदा नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा हॉटेल डिलाईट बाईट्सला. स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. एकदा खाल तर परत परत याल. जिभेवर रेंगाळणारी चटकदार टेस्ट. कौटुंबिक गेट टुगेदरसाठी लॉनही उपलब्ध. आपले नम्र डिलाईट उद्योग समूह. आमचा पत्ता: तासगाव सांगली रोड, कुमठे काकडवाडी फाटा, कवलापूर. Mobile number 8055122161.
Shiv Sena Uddhav Thackeray गटाचे तालुका प्रमुख प्रदीप माने यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. तासगाव तालुक्यात शिवसेना ठाकरे गटास धक्का, तालुका प्रमुख प्रदीप मानेंचा जय महाराष्ट्र. तासगाव तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. पक्षाचे तालुका प्रमुख तथा शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रदीप माने पाटील यांनी मंगळवारी ठाकरे यांना जय महाराष्ट्र केला. यानंतर मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला. मी सामान्य माणसासाठी काम करणारा कॉमन मॅन राहून सांगली हा प्रगतशील जिल्हा असून कैलासवासी अनिल भाऊ यांच्या स्मृतीतील जिल्हा मला उभा करायचा आहे. त्यासाठी तुमच्यासारख्या शिवसैनिकांनी नव्या दमानं काम सुरू करावं. तुम्हाला तालुका जिल्हा पुढे नेण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करून जिल्हा आघाडीवर ठेवू. गौरव नायकवडी, सुहास भैया तुमचे पालक म्हणून काम करतील असं अभिवचन माननीय एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांनी पक्षप्रवेश देतेवेळी काढले. प्रदीप माने यांना पक्षप्रवेशानंतर पक्ष संघटनेमध्ये लवकरच मोठी जबाबदारी देण्यात येणार असल्याचं समजतंय. माजी खासदार संजय पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांचा राजकारणात प्रवेश झाला होता. 2017 साली झालेल्या निवडणुकीत सावर्डे तालुक्यात तासगाव ग्रामपंचायतीचं लोकनियुक्त सरपंच म्हणून त्यांनी विजय मिळवला. अखिल भारतीय सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून ते कार्यरत आहेत. यावेळी सांगली जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी प्रदीप काका माने पाटील, अरुण नाना खरमाटे यांच्यासह विशाल भैया शिंदे, दत्तात्रय चौदार, विकास भैया खरमाटे, पैलवान संजय माने, तानाजी पाटील, ज्योतिताई दांडेकर संपर्क प्रमुख सांगली जिल्हा, आशा पोद्दार जिल्हा संघटक, उल्हास आवटे शेतकरी संघटनेचे नेते, साधनाताई खाडे ओबीसी नेत्या, सोनाली भोसले, फाल्गुनीताई शिंदे, प्रकाश अवताडे, छाया पाटील यांच्यासह तालुका जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी यांचा पक्षप्रवेश घेण्यात आला. लवकरच गौरव नायकवडी यांची जिल्हा समन्वयक यांनी जिल्हा मेळाव्याचं नियोजन करण्याबाबत व यासाठी सुहास भैया व नव्या टीमनं जोमाने कार्यरत राहावं असं वरिष्ठ पातळीवरून सांगण्यात आलंय. उर्वरित पदाधिकारी यांचा लवकरच सांगली येथे प्रवेश होईल अशी माहिती मिळते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.